पाणी आहे जिथे भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
प्रभाग क्रमांक एक मधील फणसेमळा ढवणवस्ती येथे अनेक दिवसांपासून विजेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे या भागातील नागरिकांनी माजी नगरसेविका शारदाताई ढवण यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांनी या तक्रारीची दखल घेऊन खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे या समस्येचा पाठपुरावा केला. खासदार सुजय विखे यांनी ताबडतोब जिल्हा वार्षिक विकास योजनेअंतर्गत लाईट डीपीला मंजुरी देऊन फणसेमळा ढवणवस्ती या भागातील नागरिकांची समस्या सोडवली. या ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिला. आज या नवीन ट्रान्सफॉर्मरचं उद्घाटन माजी नगरसेविका शारदाताई ढवण यांच्या हस्ते करण्यात आलं. तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचं काम मी करेल, असं आश्वासन यावेळी शारदाताई ढवण यांनी उपस्थितांना दिले.
गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की पहाटेच्या संदर्भात उठायचं म्हटलं, मुलांना शाळेत जायचं म्हटलं का लाईटचा जाण्याचा प्रसंग लगेच होतो आणि लाईट गेल्याच्या नंतर आपण बघतो सगळ्यांची चिडचिड होती आणि झोपाही सगळ्यांच्या मोडतात. त्या संदर्भात आम्ही सुजय दादांशी, अंकलनी आणि सर्वांनी मित्र ह्या युवा मित्रांनी सर्वांनी चर्चा केली होती आणि आम्हाला लाईटच्या संदर्भात आम्हाला डीपी पाहिजे नाही. आपल्या हा परिसर पहिला खूप छोटा होता आणि आता नव्याने डेव्हलप होते आणि नव्याने परिसर सर्व वाढत आहे आणि त्याच्यामुळं पहिल्यांदा तो कोण रस्त्याला दोनच डीपी होत्या आणि ह्या दोनच डीपीवर सर्व या परिसरामधील सर्व लोड होता. हा लोड कमी करण्यासाठी आणि हा लाईटचा प्रश्न सोडवण्यासाठी ही नव्याने डीपी आम्ही सुजयदादांशी चर्चा करून राधाकृष्ण आपले जिल्ह्याचे राधा पालकमंत्री राधा राधाकृष्ण विखे पाटील ह्या साहेबांशी चर्चा केली. तसेच आपल्या नगर जिल्ह्याचे नगर दक्षिण जिल्ह्याचे सुजय सुजयदादा विखे पाटील खासदार यांच्या मार्फत आपल्याला ही डीपी डीपीचं काम भेटलेलं आहे. सुविधा असतील, काही कामं असतील तर ते नक्की आम्हाला सुचवा. आता जरी आम्ही पदावर नसन तरी काही हरकत नाही, पदावर जरी नसले तर आम्ही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमच्या सेवेसाठी कधी उपस्थित आहे. माझं घरही तुमच्या जवळ आसपास आहे, मी काही कुठं बाहेरच्या याच्यात राहिलेली नाही. वार्डमध्ये काही समस्या असतील तुम्ही नक्की आमच्यापर्यंत पोहोचा, नक्की तुमच्या समस्या सोडवल्या जातील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच खासदार सुजयदादा यांचं आपल्याला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन होत आहे ना. दादा या एरियामध्ये आपल्या परिसरामध्ये नगर शहरामध्ये आल्यापासून आपल्या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम चालू आहे. नगर शहरामध्ये रस्त्यांचे कामं खूप मोठे मोठे संदर्भात कामं चालू आहेत त्यांचे.
अजून काही दुसऱ्या समस्या असतील त्या नक्की दादा आपल्याला स- सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत.
यावेळी डॉक्टर प्रशांत तांदळे, अनिल ढवण, नंदकुमार फणसे, नितीन गायकवाड, सुनील ठोंबरे, सोनावणे, महादेव बद्रे, विजय धनेधर, राहुल मोरे, गणेश फणसे, दीपक गायकवाड, ज्ञानेश्वर खंडागळे, शरद धलपे, लता मोरे, प्रतिभा बुळे, फणसे, चव्हाण भांड यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.